नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये काय परिस्थिती पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. आज मार्केटमध्ये थोडीशी ग्राहकांची वर्दळ कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर दरावरती देखील आपल्याला काय आज परिणाम झालेला पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तर झेंडूची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर लाल तसेच पिवळ्या झेंडूसाठी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शेवंतीच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. ॲस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ॲस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला ॲस्टरचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. बिजलीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. लिलीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिलीसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला लिलीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जिप्सफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफिलासाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कलर डच गुलाबची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलर डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळत आहे. लाल डच गुलाबची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जरबऱ्याची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती जरबऱ्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला बरेच दिवसापासून पन्नास ते साठ रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात.
कांद्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते अकरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर मोठ्या साईजमध्ये कांद्यासाठी मोठ्या प्रमाणावरती मागणी पाहायला मिळते. त्याचबरोबर मीडियम साईजचे माल जे आहे ते अकरा ते तेरा रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. दोडक्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः आठ ते नऊ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये झाल्यामुळे बरेच दिवसापासून टोमॅटोचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला कारल्यांचे दर पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. बीटाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीटासाठी साधा साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आठ ते नऊ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला बीटांचे दर पाहायला मिळतात. तोतापुरी कैरीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तोतापुरी कैरीसाठी साधारणतः अठ्ठावीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. बीन्सची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटी पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते नऊ रुपयापासून देखील आपल्याला शेवगे शेवग्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात डांगरची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. चवळीची शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी झाल्यामुळे फ्लावरच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. सातारा आलेची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण होताना पाहायला मिळते. चांगले क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज आल्यासाठी पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी गावरान कोथिंबीरला साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. मेथीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात.
अंजीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरचे दर जे आहेत ते कमी झालेले पाहायला मिळतात. कलिंगडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडीसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडीचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारण साधारणतः दर जे आहे ते एकशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांच्या दरामध्ये आज सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते.